निकाल बरा लागलाय, तो तरी वाजली बरं झालं. नाही, भाजप नाही येणार.
विधानसभेला पण नाही यायचं.
नाही.
बर.
नाही.
आवताडे काय फिरकतच नाहीत.
जरांगे पाटलाचं हे होतं ना, आरक्षणामुळे लोक नाराज होते. आमदारचं काम समाधान दादाचं एक नंबर काम आहे.
एक ओनली भगीरथ दादा.
ओनली भगीरथ दादा. ओनली 999.
ओनली समाधान दादाच काम कसं आहे?
चांगलं आहे, रस्त्याची कामं केली आहेत.
बर.
नंतर दलित वस्तीला हे निधी दिलाय त्यांनी.
बर.
काँग्रेस बरं आहे.
समाधान आवताडे येणार.
समाधान आवताडे येणार.
100%
बर.
पुढच्या विधानसभेला येतील की दादा.
विधानसभेला भाजप येईल का?
भाजप येईल, भाजप.
भाजप येईल.
महाराष्ट्रात
पंढरपुरात कसं होईल हो?
आहेत की समाधान दादा उभारलेत की.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या गावामध्ये, वेगवेगळ्या शहरामध्ये आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून भेटत होतो. मात्र आता लोकसभा झाल्या, मतदान झालं, निकाल झाल्यानंतर सुद्धा आता आपण लोकांमध्ये परत एकदा जाणार आहोत आणि ही जी काय लोकसभा निवडणूक आहे ती एकंदरीतच लोकांसाठी कशी गेली, कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरले आणि जे चित्र महाराष्ट्रामध्ये लोकसभेला दिसलं ते चित्र आता येऊ घातलेल्या विधानसभेला दिसेल काय, किंवा नक्की लोक आता लोकसभेला काय विचार करत होते आणि विधानसभेला नक्की काय विचार करतायत हे जाणून घेण्यासाठी सध्या मी पंढरपूरमध्ये आहे आणि पंढरपूरचे जे काही बाजार तळ आहे, बाजार गल्ली आहे, त्या ठिकाणी मी आहे. इथं वेगवेगळ्या भागातील लोक येत असतात आणि नक्की काय लोकांचं माइंडसेट आहे हे मला या निमित्तानं जाणून घ्यायचं आहे. तर चला आपण सुरुवात करू. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. उपरी.
उपरीच आहे काय?
हा.
बरं, घरचं आहे काही?
घरचाही.
बरं, रोज बसता इथं?
रोज रोज.
काय निवडणुका झाल्या, निकाल लागला ती कसा लागला, बरा लागला का चुकीचा लागला?
निकाल बरा लागलाय.
बरा लागला.
होय.
बर, उपरी म्हणल्यावर तुमचं गाव तिकडं जोडले माढ्याला.
आमचं माड्याला आहे.
माढ्याला जोडले.
हा.
तुतारी वाजली तिकडं.
तुतारी वाजली.
तुतारी वाजायला पाहिजे होती का कमळ बसायला पाहिजे होतं?
नाही नाही, तुतारी वाजली, बरं झालं.
बर, काय वाटतं तुम्हाला भाजप कशामुळे पडला असेल?
हा. भाजप म्हणजे ते GST वगैरे त्याने हे केले हो, नुसतं दावलंय आम्ही शेज 2000 देते ह्याचं, पण GST लई लावली या.
बर. बर.
काय पण घ्या, घेत जावा तुम्ही, ते GST आहेच.
बर. बर.
हां, असं आहे.
GST मुळे भाजपला कुचा बसला असं वाटतं तुम्हाला?
हां मग
बर, आता येणारी आमदाराची निवडणूक आहे त्यामध्ये भाजप येईल का जायला वाटतंय तुम्हाला महाराष्ट्रात?
हां. नाही नाही, भाजप नाही येणार.
विधानसभेला पण नाही यायचं.
नाही नाही.
बर बर, ठीक आहे. तर अजून काय लोक आहेत? नमस्कार हो, कुठले शहरातले?
भोसले चौक.
भोसले चौक. काय लोकसभेचा निकाल लागलाय, ठीक आहे, चुकीचा लागला का बरा लागलाय?
चुकीचा लागलाय.
चुकीचा लागला, कसं काय?
पंजा यायला पाहिजे नव्हता.
पंजा पंजा आला की सोलापुरात?
इथे नाही, वर.
वर केंद्रात म्हणताय होय, केंद्रात नरेंद्र मोदी परत पंतप्रधान आज व्हायला लागलेत. बरं, मग तिथलं सोलापूरमध्ये पंजा तुमचा लागलाय बरोबर. विधानसभेला काय वाटतंय तुम्हाला, हाय असा ट्रेंड राहील का काय बदलल बिदलल?
बदलन.
काय होईल सोलापूर इथं पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर काय होईल इथं? कमळ का इतर कोण?
कमळ येईल.
कमळ येईल. बरं, आवताड्याच्या कामावर समाधान आहेत का तुम्ही?
आवताडे काय फिरकतच नाहीत.
फिरकत नाहीत? आमदार आहेत इथले.
आमदार आहेत पण येतच नाहीत ना, दिसत बी नाहीत.
मग आता कमळ तरी येणार म्हणताय, कमळाचा मग उमेदवार दुसरं.
दुसरा आता कोण आता निवडावं लागेल कोण दुसरा.
बर,
विकास नाही काय.
विकास नाही पंढरपूरचा. नमस्कार, कोण बोलतोय?
मी बोलवतो.
बरं, तुम्ही तर बोला की एक मिनिट.
त्यांच्या संग बोला, मग नंतर मी बोलतो.
त्यांच्या बोलू आहे. बरं या. नमस्कार. काय ही निकाल लागलाय, काय बरा लागला का चुकीचा लागला?
हे बराबर लागला म्हणायचं ना.
बराबर? कस काय बराबर?
हा बराबर. हा जरांगे पाटलाचं हे होतं ना, आरक्षणामुळे लोक नाराज होते.
ही जे निकाल लागला भाजपची इथनं भाजपचा कमी सीट मिळाला, ती जरांगेमुळे कमी मिळाली असं वाटतं का तुम्हाला?
जरा जरा इफेक्ट झालेला आहे सगळा.
दुसरं काय काय मुद्दा असतील अजून?
दुसरं दुसरं काय आहे, मागवाडी लोकांच्या ह्या असे भावना आहे, पिकाला भावना आहे, डाळिंबाला भावना आहे, त्यामुळे लोक जरा नाराज असल्यामुळे झालेलं बरोबरच झालं.
बर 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 बर. आता भाजपला लोकसभेत कमी जागा मिळाल्या, आपल्या सोलापूर आणि माढ्याच्या दोन्हीकडले पण गेली. आता येणाऱ्या विधानसभेला लोक भाजपला मतदान करतील का काय दुसरा पर्याय शोधतील?
100% भाजपला मतदान करणार दुसऱ्या वेळेस.
भाजपला करतील आता विधानसभेला.
हा, ही जरांगे पाटलाच्या ह्याच्यामुळे झालेलं आहे.
बर, आमदार आवताडे तिकडं पंढरपूर मंगळवेढा, त्यांचं काम कसं आहे?
आमदारचं काम समाधान दादाचं एक नंबर काम आहे.
एक नंबर काम आहे.
हा,
बर, त्यांच्या माध्यमातून काय विकास होऊ शकतो का पंढरपूर मंगळवेढ्यात?
फुल फुल विकास होत आहे, सगळ्या गावाचा विकास चालूच आहे ना आता.
बर, आता जी काय आवताड्यांमुळं ह्या पंढरपूर मंगळवेढ्यात मताधिक कमी मिळालं, 45,000 लीड गेलं उलट प्रणिती शिंदेला. आवताडेचा पेश म्हणायचं काही?
नाही, जरांगे पाटलाचा पेस म्हणावा लागला, लोक नाराज असल्यामुळं
बर, म्हणजे मराठा फॅक्टर चाललाय, मराठा आरक्षणात.
मराठा फॅक्टर चाललेला आहे, त्यामुळे कोण काय करू शकणार नाहीत.
बर, मग लोकसभेला जसा विचार केला तसा विधानसभेला करणार नाही वाटतंय?
नाही नाही, भाजपच राहणार.
नाहीच करणार वाटतं, भाजप राहणार. होय,
म्हणून बोला तुम्ही.
काय होईल आता येणाऱ्या विधानसभेला काय होईल?
ही बोल बोला.
हा असा निकाल लागेल भाजपच्या विरोधात का भाजप येईल परत?
नाही नाही, ओनली भगीरथ दादा.
Only only only.
only Bhagirath दादा, Only 999.
Only 999. हां, प्रेमच तेवढा आहे.
का बरं 999?
लीड आता ही, आता जी लीड मिळले का भगीरथ मुळे मिळले, मराठ्याचं काय नाही, फक्त
हा
येऊ म्हणायचं आहे.
ओनली वन भगीरथ
बर,
ओनली भगीरथ
भगीरथ.
भगीरथ दादामुळे
999.
हां हां, भगीरथ मुळे मिळले.
लीड मिळाले. बर, ही भाजपचा पराभव काय झाला असं वाटतंय तुम्हाला इथं?
काय महागाई तेवढी वाढली तर.
महागाई वाढली अजून?
हां, महागाई म्हणजे 10 वर्ष आजचे दिन, आजचे दिन कुठे आहेत आजचे दिन?
बर,
आजचे दिनच नाहीत, आजचे दिन नाहीत.
बर, आले की वर मोदी आले की आता पंतप्रधान तिथं नाहीत, महाराष्ट्रात नाही.
वर आलं केंद्रात, पण इथं नाही ना, महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नाही ना.
मावशी,
आम्हाला येत नाही बोलायला, मनीषा बोलतोय.
आता निवडणूक झाली, माहित झालं का तुम्हाला?
माहिती आहे की.
नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले परत.
मारा त्या नरेंद्र मोदीलाच मारा.
काय काय तर काय वाटतंय तुम्हाला?
अहो, निवडून कोण जरी आले तर गोरगरिबाकडे कोण लक्ष देत नाही.
वर करवायचं लक्ष नाही.
कुणाचंच नाही गोरगरिबाकडे लक्ष.
आता इथं प्रणिती शिंदे
नुसतं म्हणतात तुम्हाला आम्ही घरकुल देतो, आम्ही तुम्हाला ही करतो ती करते, कोणच काय करत नाही.
कोणच काय करत नाही.
नाहीत करत. फक्त मी रोज येत असते.
तिथं बसता का तुम्ही? बर. आता भाजप सरकार परत केंद्रात बसले, पण इथं प्रणिती शिंदे बसल्या काँग्रेसच्या. तुम्हाला काय वाटतं, इथं भाजप बसायला पाहिजे होतं का प्रणिती शिंदे काँग्रेसच्याच बरे इथं?
आता कुणास आता पर ती शिंदे आता काय करते कुणास ठाऊक आता.
बर.
बायांचं सोय करते का मोदी सारखं काय करते कुणास ठाऊक आता.
मोदी कसं होतं? मोदी
मोदी बेकार होता, मोदी नाही चांगला. सगळं आमचा हा सगळ्यांचा वाटोळ करत आलाय मोदी.
नाही चांगला. बर
हा नोटा बदलल्या त्या, महागाई वाढवली, गॅस वाढवलाय.
बर बर.
हा
आता तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले की मोदी.
पंतप्रधान झालाय ते आता कशाच्या जीवावर झालाय कुणास ठाऊक.
बर.
गोरगरिबाचं तर सगळं लुबाडून घ्यायला लागलाय.
तुम्ही कुठे राहिला?
आम्ही इथंच आहे राहायला, एवढं पाणी आहे आमच्या घरात.
बर.
आता सध्याला 3 दिवस झाला आम्ही बंगल्यात झोपतोय.
पाणी साचलं रात्री? बर.
मग ह्यांनी जागा दिली ते आम्हाला.
ही साहेबाला सांगितलं का नाही नगरपालिकेच्या? काय
नाही अजून काय दखल घेत नाही ते कोण कोण दखल घेत नाही ते.
दखल घेत नाही ती?
2 बाऱ्या नगरपालिका जाऊन आलो आम्ही.
बर बर
ह्या माणसाने आम्हाला जेवण दिलं 2 बाऱ्या.
बर, ठीक आहे.
हा.
स्थानिकचे प्रश्न आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय लोकसभेचा जे निकाल लागलाय सोलापूर आणि माढ्यातला, ती बरा लागलाय का चुकीचा लागलाय?
हा, ह्यांना बोला की हा.
नाही तरी काय अंदाज असेल की तुम्हाला? म्हणजे भाजप या दोन मतदारसंघातनं गेलं सोलापुरातनं माढ्यातनं, ते बरं झालं का चुकीचं झालं?
होय. नाही नाही, ह्यांनाच बोला पॉलिटिक्स.
शेतकऱ्याविषयी धोरणामुळं शेतकरी नाराज असल्यामुळं तसं सरकार झालेलं.
शेतकऱ्यांमुळे सरकार इथलं आपलं सोलापुरातलं माढ्यातलं भाजपचं खासदार पडलं असं वाटतंय तुम्हाला?
हां हां, शेतकऱ्याविषयी
विधानसभेला काय लिहू?
विधानसभेला काही सांगता येणार नाही तसं.
बरं, तुमचं गाव कुठलं?
वाखरी.
वाखरी. म्हणजे तुम्ही पंढरपूर मंगळवेढा विधानसभेत येत आहे.
दोन पंढरपूर मंगळवेढात येतोय.
समाधान दादाचं काम कसं आहे?
चांगला आहे.
समाधान दादाचं काम चांगलं आहे.
होय, खूप चांगला
पण काय काय काम समाधान दादानं केली ती त्या भागात किंवा पंढरपूर मंगळवेढ्यात?
आहे. रस्त्याची कामं केली आहेत.
बर
नंतर दलित वस्तीला हे निधी दिलाय त्यांनी.
बर
खूप चांगली कामं केली.
बर. आता जर समाधान विरोधात पुढे भगीरथ भालके किंवा प्रशांत परिचारक जर उभा राहिले तर काय कोणाचे चान्सेस जास्त वाटते तुम्हाला?
समाधान दादा येणार 100%.
समाधान दादा येणार. तर मग समाधान दादाला मराठा आरक्षणाचा वगैरे काय फरक पडायचा नाही का?
नाही, त्यांनी आरक्षणाविषयी प्रश्न उपस्थित केलेत, पण वरून ते आरक्षणाचा मुद्दा उपस्थित नीटनेटका हाताळला गेला नाही.
बर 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 बर.
असं त्यांनी प्रयत्न केलेत.
प्रयत्न केले त्यांनी.
हां, समाधान दादाने.
आमदारकीला कसं होईल म्हणताय?
समाधान दादा येत असते.
समाधान. काय वाटतंय तुम्हाला?
हे म्हणले ते बरोबर आहे.
काय
समाधान आवताडे येणार
100% येणार.
समाधान आवताडे येणार?
100% येणार.
बर. काय वाटतंय तुम्हाला असं?
कारण
भाजपचे खासदार जर पाडले की तुम्ही?
स्थानिक उमेदवार इथं नसल्यामुळं, इथं भाजपचा उमेदवार स्थानिक नसल्यामुळं काँग्रेसची ताकद जास्त झाली आणि उमेदवार टप लागला, एकदम टप.
बर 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 बर.
हां, त्यामुळं भाजपचा पराभव झालेला आहे.
त्यामुळे भाजप पराभव झाला.
तुम्हाला काय वाटतंय,
समाधान दादा येईल असं वाटतं, कारण विकास बऱ्यापैकी केला गेला.
का समाधान दादा येईल? विकास बऱ्यापैकी केला.
हां,
बर, काय तुम्ही त्यांच्या ऑफिसला जाता किंवा फोन केला तर त्यांचा रिस्पॉन्स कसा असतो?
नाही सध्या ऑफिसला नाही आम्ही जात, पण असं
बर,
ऑफिसला येते त्याने, ऑफिसला येते,
ग्रामीण भागात बरं त्यांचं लक्ष आहे.
ग्रामीण भागात जबरदस्त गाव आहे.
आहे लक्ष आहे.
ग्रामीण भागातली काय रस्ते बिस्त झाले का?
हा रस्ते झालेत, खूप छान झालेत.
चांगले केले, निधी दिलाय त्याने गावाला.
बर बर, निधी दिलाय.
हा, समाधान ऑफिसला गेल्यानंतर चांगला रिस्पॉन्स देते, समाधान देते.
काय वाटतं तुम्हाला? रिस्पॉन्स मिळतो.
हे ऐकत नाहीत आपले लोकांना, काय ऐकत नाहीत आपले काय हे मी इथलं पंढरपूरचाच आहे.
बर, तुम्ही कुठल्या गाव? बर, इथं काय करताय बाजारामध्ये?
हां, इथं माझी बँड कंपनी आहे माझी संगीत.
बँड कंपनी आहे.
हां,
मग कसं इकडे वाजवायला आज चली?
हे काय डॉल्बीमुळे समजा आमचा धंदा या डॉल्बीमुळे आमचा धंदा बंद पडलाय.
ह्याचा उमेदवार आला बँड, त्याचा उमेदवार आला बँड, दोन्हीमुळे धंदा बंद पडला का नाही?
हा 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 हा,
पंचायतच झाली आहे. हा, बर, ही जर सुधारणा करायची असतील तर भाजप बरं आहे का काँग्रेस?
काँग्रेस बरं आहे.
काँग्रेस.
हां, अहो आज येऊ द्या की, पण नरेंद्र मोदी वरनं आला, पण इथं महाराष्ट्रात काय बसते बघा की आता.
वर नरेंद्र मोदी आले की. बर बर, महाराष्ट्रात भाजप नाही बसलं का नाही?
हा.
बर, काय वाटतंय तुम्हाला?
बोला.
काय भाजप काँग्रेस आता निवडणूक झाली महाराष्ट्रात, महाराष्ट्रात भाजप,
बर, जरा जरा हां,
महाराष्ट्रात भाजपला कमी जागा बसलेल्या, तुम्हाला काय वाटतंय कशामुळे कमी जागा बसल्या असतील?
बर हां. सरकार केंद्राचं कुठलं आहे? बीजेपी येणार ना.
केंद्रात बीजेपी आहे.
आज शपथविधी आहे 7 वाजता, हे तर मान्य आहे.
होय होय, मोदींचा आहे, बरोबर.
मग आता पुढच्या विधानसभेला येतील की जागा?
विधानसभेला भाजप येईल का?
भाजप येईल, भाजप महाराष्ट्रात
भाजप येईल. पंढरपुरात कसं होईल हो?
आहेत की समाधान दादा उभारलेत की, आहेत आहेत आहेत.
समाधान आहेत.
बीजेपी येईल, सीट येणार.
बरं, बीजेपी पण काय येईल ते सांगाय जरा, म्हणजे कारण थोडं
हाय की कार्य आहे की समाधान दादाचं, हाय कार्य आहे.
हाय कार्य. तुम्हाला कार्य आवडले समाधान दादाचं?
आवडलं आवडलं आधीपासून देन की.
परत संधी देणार काय? देणार संधी.
होय.
बर, ठीक आहे. अजून काय लोक आहेत? ओ नमस्कार. अहो, असं गेल्यावर कसं व्हायचं? बाहेर जाय काय वाटत नाही भाषेवरनं तर बाहेरच आहे. या अजून इकडे बघू काय लोक आहेत. पावसाचं वातावरण व्हायला लागलं, या बघू लोकांचं काय येते संध्याकाळी. ओ नमस्कार पंढरपूरकर, काय हे निकाल लागलाय, कसं बघताय निकालाकडे?
चांगला निकाल लागलेला.
केंद्रात नरेंद्र मोदी, इथं सोलापूर माढ्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी.
हा, माढा नाही, आपला मतदारसंघ आपला सोलापूर आहे.
सोलापूर आहे. सोलापुरात बरा लागलाय का केंद्रात बरा लागलाय?
काय 10-12 सीटचा डिफरन्स आहे फक्त.
बर,
मागच्या वेळेस 312 काय ते सीट होते भाजपचे, आता 296 काय तरी बरंच म्हणायचं.
हम्म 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 बर बर. पंढरपूर मंगळवेढा न काँग्रेसला लीड गेला यावेळेस, ही कशामुळे गेला असं तुम्हाला वाटतंय?
काँग्रेस बरोबर आहे. ते ज्यामध्ये हे केलं होतं जरांगे पाटील साहेबांनी जे मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरला होता त्याचा बराचसा परिणाम घडलेला आहे.
बर,
त्यामुळं बऱ्यापैकी काँग्रेसला मत दान जास्त झालं लोकांचं.
विधानसभेला काँग्रेसला मत जास्त जातील का बीजेपीला लीड जायला वाटतंय?
भाजपचं जर काम पाहिलं तरी बरंच आहे, लोकांचा प्रतिसाद चांगलाच आहे. फक्त ते यंदाचे जे इलेक्शन होतं ते म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावर जरा हे केलं, जरांगे पाटील साहेबांनी जे आरक्षण केलं होतं त्याचा फटका जोरात बसलेला आहे.
हम्म हम्म बर बर हम्म हम्म
त्या अनुषंगाने जर भाजपने जर प्रयत्न केले, तो मुद्दा जर व्यवस्थितपणे संपुष्टात आणला तर बऱ्यापैकी भाजप लीडवर दिसेल.
हम्म टॅकल करता आला. परत पंढरपूर मंगळवेढा विधानसभेत बोलू. आवताड्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
अतुल साहेब काम चांगलंच आहे, चांगलंच आहे म्हणायला.
चांगलं आहे काम. तर त्यांच्या विरोधात जर परिचारक उभा राहिले किंवा भगीरथ भालके उभा राहिले तर ते
त्यावर ठरणार ना, तिकीट तुला देणार त्यानंतर डिसाईड होणार ते.
तुम्हाला काय वाटतंय, परिचारकांनी उभा राहावं का?
अभिजित पाटील साहेब पण आहेत ना, अभिजित पाटील साहेबांचं काम चांगलं आहे, परिचारक साहेबांचं चांगलंच आहे, पण तिकीट देण्यावर आहे.
हा, अभिजित पाटील. बरोबर. ह्या चौघात सध्या आजच्या घडीला कोण टप वाटतंय?
आहे बरेच, सगळेच बरेच.
सगळेच बरेच.
तरी अभिजित पाटलाचं काम पण चांगलं दिसतं ना, त्यामुळं पण त्यांना तिकीट मिळालं तर ते लीडवर सध्या येतील आणि वर भाजप पण आहे बऱ्यापैकी चांगलं, म्हणून होऊन जाईल.
अभिजित पाटलांचं काम चांगलं दिसतंय तुम्हाला, होऊन जाईल. बर. मावशी, मावशी गेल्या या.
मावशीला जरा जरा बोलते.
बर, कुठला आहे? कुठला आहे?
हा, घेतलाच आहे.
पंढरपुरातला आहे.
हा,
बरे, कसा लागलाय निकाल, कशामुळे लागला असेल असा?
चांगला लागलाय निकाल.
सोलापुरात भाजप गेले की
जाऊ दे की, भाजपनं काय केलं?
काय केलंय?
भाजप.
हा,
भाजपपेक्षा पवार साहेबांचं जरा वर्चस्व आहे.
पवार साहेबांचं वर्चस्व आहे.
हा,
केंद्रात तर परत मोदी आले,
आणि मोदी उद्या मोदीचं काय करताय? केंद्रात तेच पाहिजे, खाली हे पाहिजे, खाली पवार पाहिजे, शरद पवार पाहिजे खाली.
खाली कोण पाहिजे? शरद पवार पाहिजे. बर, ही पंढरपूर मंगळवेढ्यातनं प्रणिती शिंदेना लीड गेले 45,000चं, इथं भाजपचा आमदार असताना सुद्धा कस काय झालं असेल असं?
प्रणिता शिंदेची काम आहे तशी, सोलापूर जिल्ह्यात नाव आहे तिचं.
बर
राम सातपुतेचं नाव नव्हतं आणि कामं नाही त्यांची.
बर. हा अशी कंडिशन विधानसभेला दिसत का, काय बदल होईल?
बदल होईल आणि इथून पुढे.
इथं भाजपचा आमदार निवडून येईल का दुसरा कुठला निवडून येईल वाटतंय?
तसं काय सांगता येत ना, पंढरपूर आहे, काही घडू शकते इथं, काही घडू शकते.
काय घडू शकते पंढरपुरात?
आणि भाजपचे खासदार पहिल्यापासून निवडून येऊन सुद्धा त्यांना तिकीट मिळालं नाही. परत नंतर ना सारखं खासदार बदलते त्यांनी. निवडून आलेल्या खासदारांना त्यांनी तिकीट दिलेलं नाही.
नाही नाही.
3 खासदार आता निवडून आलेले बदल केले त्यांनी,
नाही नाही, आता भाजप कशामुळे पडला असेल मग?
त्याच्यामुळेच पडलेलं आहे.
कशामुळे?
निवडून आलेल्या खासदारांना तिकीट दिलेलं नाही.
म्हणजे बाहेरचे उमेदवार दिले म्हणून पडले म्हणताय का?
हा, नवीन उमेदवार दिल्यामुळे पडलं.
नवीन उमेदवार दिले म्हणून. बर, समाधान आवताड्यांचं कसं काम आहे?
त्यांचं आता त्यांनी तर जास्त दिसत नाहीत पंढरपुरात.
बर, काम
समाधान आवताडे निवडून ऐकून घे, काय त्यांनी कामच केलं नाही ना, त्यांनी कायच काम केलं नाही पंढरपुरात.
काय काय
पाणी सभा काढली नाही. भारत भालके त्या टायमाला होते, त्या टायमाला तर चांगलं काम होतं.
भारत भालके पाक या झोपडपट्टीमध्ये.
इकडे इकडे थोडं इकडे अलीकडे.
इकडे बोला, मी बोलत नाही, मी राजकारण देत नाही.
तुम्ही राजकारणात येत नाही. इथं आहेत कोण? मावशी बोलत नाही त्या. इथं आहेत. ओ नमस्कार.
आपलं काय जमत नाही बोलायला.
बरं, नाव तर सांगा. बरं, निकाल कुठला आहे ते तर सांगा. ही काय जमत नाही.
करून द्या,
ओ हो हो, काय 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 मावशी हो?
बांधून द्या, हे असलं काय तर करा म्हणा.
काय मावशी, काय करावं लागतं इथं?
बाथरूम नाही, ती बायांची सोय नाही, बाजारपेठ, हा बाजारपेठ इथं पाणी ती साठतंय, ती व्यवस्थित करून द्यावं.
इथं इथं हा बरोबर हा बर बर
आमचं बी गोरगरीब ह्याच्यावर जगतोय.
बरोबर बरोबर.
एवढं हा इथला बी प्रश्न सुटाय पाहिजे.
इथला प्रश्न सुटायला पाहिजे तुमचं. चला इकडे बघू काय लोक आहेत अजून. पाऊस यायला लागलाय.
हो नमस्कार, कुठला आहे तुम्ही?
काय मी इथलंच आहे.
माहित आहे हो मला. बरं, मला एक तुम्हाला प्रश्न विचारा, ही लोकसभा निकाल जी लागला ती कसा लागला?
बर, चांगला लागला ना.
चांगला लागला. बरं, मग कुठल्या मतदारसंघात येत आहे तुम्ही?
राष्ट्रवादी.
तिकडे येत आहे काय माढ्यामध्ये?
हा, तिकडे येतो माड्या, नाही नाही, पंढरपूरमध्ये.
बर, पंढरपूरमध्ये येत आहे म्हणल्यावर solapurloksabha येतो तुम्हाला, बरोबर आहे.
बरं, Solapur लोकसभा. हा, होय
बर, इथं सोलापुरातनं प्रणिती शिंदेला लीड गेले, इथं दोन आमदार असताना, एक माझे आमदार आहेत अभिजित पाटील सुद्धा होते, परत आवताडे होते, तरी पण काँग्रेस लीड कसं काय गेला असेल?
होय होते ते. होय, बहुमत होतं चांगलं, मग चांगले त्यांच्याबद्दल चांगलं प्रेम होतं.
भाजप लोकांनी का बरं नाकारला असेल वाटतंय तुम्हाला?
आता काय, आता आम्ही तर काय, तर आम्ही सर्वे केलाय, तसं काय सांगू शकत नाही ना आम्ही, असं नाही.
नाही तरी एखादा अंदाज तुम्हाला काय सांगू शकत नाही. पण सोलापुरात झालं ते चूक झालं का बरोबर?
हां, सांगू शकत. चांगलं झालंय.
चांगलं झालंय.
हो.
बरं ठीक आहे, चला तर या प्रति पाऊस यायला लागलाय, थांबूया. परत अजून काय वेगवेगळ्या मतदारसंघात इथं आहेत. ओ बाबा, नाही लोक बोलत नाहीत, पाऊस आहे, गडबड आहे. तर अशा पद्धतीचा जो काही कौल आहे तो आपण रोज वेगवेगळ्या गावामध्ये ज्या पद्धतीने आपण लोकांचा मूड जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता मतदानापूर्वी, निकालापूर्वी, त्याच पद्धतीने आता मतदानानंतर येणाऱ्या ज्या काही विधानसभा निवडणुका आहेत त्या विधानसभा निवडणुकीपर्यंत लोकांमध्ये जो असणारं काय वातावरण आहे, हा जो काही ट्रेंड आहे तो आयाचा राहतो की काय स्वरूपात बदलतोय हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून आता आजच्यापासून रोज आपण वेगवेगळ्या गावात हा जो काही कौल आहे तो अशाच पद्धतीनं जाणून घेणार आणि ह्यातून आपल्याला कळणार आहे की नक्की भाजपचं काय चुकलंय ह्या मतदारसंघात प्रामुख्यानं, किंवा काँग्रेसला अजून काय बदलाची आवश्यकता आहे, एकंदरीतच वेगवेगळ्या विषयावर लोकांमधून नक्की काय मुद्दे येतात हे पाहणं औत्सुक्यात असणार आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, मराठी न्यूज, पंढरपूर.